मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह भेदता येतं. माझ्या चारही बाजूंनी चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण तो भेदून मी आज या जागेवर उभा आहे. एखाद्या नाटकातला मोनोलॉग शोभावा असे स्टेटमेंट केलंय devendra fadnavis अर्थात देवा भाऊ यांनी. विरोधकांनी आणि अनेकदा तर आपल्याच पक्षातील अनेक महत्वाकांक्षी नेत्यांनी लावलेल्या ट्रॅपमधून सही सलामत बाहेर पडत फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले. खरं तर 2014लाच राजकारणाच्या पहिल्या फळीत आलेल्या फडणवीसांनी अनेक सिनियर लीडर्सला ओव्हरटेक करत सध्या भाजप पक्षात सब कुछ फडणवीस अशी आपली एक पोझिशन बनवून ठेवली. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये फडणवीसांकडून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे पक्षातील कोणत्या राजकीय महत्वाकांक्षी नेत्यांचे पंख छाटण्यात आले? फडणवीस भाजपमधील बिग बॉस कसे बनलेत? फडणवीस यांना पक्षांतर्गत कॉम्पिटिटर नक्की आहे तरी कोण? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. अगदी ढोबळ मानाने बोलायचं झालं तर फडणवीस मागील 30 वर्षांपासून राजकारणात ऍक्टिव्ह आहेत. आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेत अगदी लहान वयात राजकारणात एंट्री घेऊन अगदी कमी वयातच महत्वाच्या राजकीय पदांवर झेप घेणारे देखील फडणवीस तसे एकमेव राजकारणी. 1999 मध्ये शिवसेना भाजप युतीचं सरकार पायउतार झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदा विधानसभेवर आले. नितीन गडकरी यांचं बोट पकडून फडणवीस राजकारणात फ्रंटला आले. 2013ला भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले. अर्थात तोपर्यंत फडणवीस यांची राज्यात म्हणावी अशी पॉलिटिकल फिगर नव्हती. सत्तेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे पक्ष होते, तर विरोधात भाजप शिवसेना. गडकरी, खडसे, मुंडे, तावडे, पाटील ही तेव्हाची महाराष्ट्र भाजपमधील पहिली फळी. म्हणूनच 2014ला महाराष्ट्रात भाजप शिवसेना युतीचं सरकार बहुमतात बसलं तेव्हा यापैकी कोणत्या तरी नेत्याची मुख्यमंत्री पदावर वर्णी लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. पण नुकत्याच सत्तेत आलेल्या मोदी शाह या जोडगोळीनं अल्पसंख्याकांचा मुख्यमंत्री हा नवा फॉर्म्युला समोर आणला. म्हणजेच हरियाणामध्ये बिगर जाट मनोहरलाल खट्टर, झारखंडमध्ये बिगर आदिवासी रघुबर दास, तर महाराष्ट्रात बिगर मराठा devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदाचा चान्स मिळाला. एक नौका चेहरा मुख्यमंत्री पदावर बसण्याचा भाजपचा त्यामागचा हेतू होता. अर्थात अनुभवानं इतर नेत्यांपेक्षा लहान असणाऱ्या फडणवीसांच्या हातात राज्याची कमान होती आणि सर्व वरिष्ठांना आपल्यासोबत घेऊन काम करण्याचं आव्हान देखील त्यांना पेलायचं होतं. पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी हे फडणवीसांपुढचं मोठं आव्हान होतं. नितीन गडकरी, eknath khadse, pankaja munde, vinod tawde आणि चंद्रकांत पाटील हे फडणवीसांचे पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी मानले गेले. यामध्ये गडकरींना केंद्रात गेल्यानं राज्यात येण्याचे रस्ते बंद झाले, इतर प्रतिस्पर्धींचे रस्ते खडतर होत गेले आणि राज्यातील सत्ता फडणवीसांच्या हाती एकवटली. eknath khadse, pankaja munde, vinod tawde हे मंत्री एका पाठोपाठ एक वादात अडकत गेले आणि अडचणीत आले. खडसेंवर भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि त्यांचं मंत्रीपद गेलं. त्यानंतर खडसेंच्या राजकारणाला उतरती काळ लागली. त्यानंतर ते राजकारणात कधीच उभारी घेऊ शकले नाहीत, हे आपण पाहत आहोतच. vinod tawde बोगस डिग्री प्रकरण, शालेय उपकरण खरेदीत अनियमिततेचा आरोप यांवरून अडचणीत आले.
त्यांनाही विधानसभेची उमेदवारी मिळू शकली नाही. शेवटी राज्याच्या राजकारणातून बाहेर पडून तावडेंना दिल्लीत आपला मुक्काम हलवावा लागला. पण संघटनेत मुरलेल्या तावडेंनी केंद्रीय स्तरावर पक्ष संघटनेत आपलं मजबूत स्थान तयार केलं. अनेक राज्यांच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर येत गेल्या. मागच्या काही महिन्यात भाजप मराठा मुख्यमंत्री होणार, तावडेंची मुख्यमंत्री पदावर वर्णी लागणार असं बोललं गेलं. पण पैसे वाटपाचे झालेले आरोप आणि फडणवीसांनी फिरवलेल्या राजकारणाच्या सोंगट्या यामुळे तावडे यांचे नाव मागे पडलं ते पडलंच. मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री असं विधान करून चर्चेच्या झोतात आलेल्या pankaja munde फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आल्यावर चिक्की प्रकरणामुळे आरोपांच्या फैरात अडकल्या. एकामागून एक पराभव, अनेकदा राजकीय पुनर्वसन टाळणं आणि लोकसभेतील मोठ्या पराभवामुळे विधान परिषदेवर कसबसं पुनर्वसन झाल्यानं आता तर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून त्या केव्हाच बाहेर फेकल्या गेलेल्या आहेत. या सगळ्यात फडणवीस यांनी माणसाला माणूस मार्क करून आपली स्वतःची टीम फडणवीस तयार केली. खडसेंना पर्याय गिरीश महाजन, तावडेंना पर्याय आशिष शेलार अशा नेत्यांना बळ देत त्यांनी प्रतिस्पर्ध्यांचं महत्त्व कमी केलं. मुनगंटीवार यांच्या देखील मुख्यमंत्री होण्याच्या महत्वाकांक्षा काही लपून राहिल्या नव्हत्या. त्यामुळे त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवून संभाव्य प्रतिस्पर्धी त्यांनी टाळलं तर नाहीये ना, अशी शंकाही आल्याशिवाय राहत नाही. थोडक्यात फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाल्यामुळं भाजपमध्ये सध्या सब कुछ फडणवीस अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. फडणवीस यांना टफ देईल अशा पक्षांतर्गत राजकीय विरोधक सध्या तरी लांबपर्यंत पाहायला मिळत नाही. त्यामुळं फडणवीस सध्या महाराष्ट्र भाजपमधील बिग बॉस बनलेत आणि यापुढेही बिग बॉसच राहतील एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.